नमस्कार मित्रांनो, लोकसभा निवडणुकीच्या काही महिन्यापूर्वी केंद्र सरकारने पीएम सूर्य घर मोफत वीज योजना आणली होती. या योजनेअंतर्गत देशभरातील एक कोटी घरांवर सोलर पॅनल बसवले जाणार असून या सर्व कुटुंबांना दर महिन्याला तीनशे युनिट मोफत मोफत वीज दिली जाणार आहे. यामुळे या योजनेला पीएम सूर्य घर मोफत वीज योजना नाव देण्यात आलेले आहे. विशेष म्हणजे या योजनेअंतर्गत सरकार अठ्ठ्याहत्तर हजार रुपयाची सूट देखील देत आहे. एक कोटीहून अधिक अर्ज केले ते बघू मित्रांनो. पीएम सूर्य घर योजनेअंतर्गत सरकार सौर पॅनल बसवण्यावर मोठ्या प्रमाणात सूट देत आहे. या योजनेअंतर्गत आतापर्यंत एक कोटीहून अधिक लोकांना अर्ज केले आहेत. खुद पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांच्या सोशल मीडिया पोस्टमध्ये ही माहिती दिलेली आहे. विशेष म्हणजे देशातील सर्व गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंब या योजनेसाठी अर्ज करू शकतात. शासनाने शासन अनुदान देणार आहे ते बघूया मित्रांनो. पीएम सूर्य घर योजनेअंतर्गत सरकार भरीव सबसिडी देत आहे. ही सबसिडी तुमच्या सौर पॅनलनुसार उपलब्ध असेल. म्हणजेच तुम्ही एक किलोवॅट किलोवॅटचे सोलर पॅनल लावल्यास तुम्हाला कमी सबसिडी मिळेल, तर तीन किलोवॅट किंवा त्याहून अधिक क्षमतेचा सोलर पॅनल बसवल्यावर तुम्हाला अधिक सबसिडी दिली जाईल. सर्वात मोठी सूट कोणाला मिळेल ते बघू मित्रांनो. एक किलोवॅटपर्यंत सौर पॅनल पॅनल बसवणाऱ्याला अठरा हजार रुपयाची सबसिडी दिली जाणार आहे असे सरकारकडून सांगण्यात आलेले आहे. तसेच दोन किलोवॅटपर्यंतच्या सोलार पॅनलवर तीस हजार रुपयाची सूट दिली जाला जाणार आहे. तर तीन किलोवॅट किंवा त्यापेक्षा जास्त क्षमतेचे सोलार पॅनल बसवणाऱ्या व्यक्तीला अठ्ठ्याहत्तर हजार रुपयाचे अनुदान दिले जाणार आहे. म्हणजेच या सूर्यघर योजनेत तुम्हाला अठ्ठ्याहत्तर हजार रुपयाची सबसिडी मिळू शकणार आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.